हाय फ्रेंड, प्रीती किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बनवत आहोत छोले. तर काय काय साहित्य आहे ते बघू. आणि सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर इथे मी असे छोले उकडून घेतल्यात, तेजपत्ता, काळी मिरी, लवंग टाकून इथे तेल तापत ठेवलं आहे. आणि इथे छोले मसाला, किचन किंग, कसुरी मेथी, लाल तिखट आणि बाकीचे घरगुती मसाले, मीठ, तेल. इथे घेतले टोमॅटो प्युरी आणि इथे कांद्याची प्युरी. तर आपण आता सुरुवात करू. तर आपण अर्धा चमचा जिरं, तेल तापलेलं आहे, जिरं लगेच तडतडलं, मोहरी काय टाकायची नाही आपल्याला. आणि आता आपण जिरं तडतडले टाकून घेऊ कांदा प्युरी. आणि छान अशी मिक्स करून तेलामध्ये मिक्स करून घेऊ. कांदा आपण फ्राय नाही, भाजून तळून नाही घेतलेला, तर आपण आता तो छान असा फ्राय करून घेऊ. तर बघू शकता इथे कढईत दिसत नसेल पण हे बघा, आता छान असा याला आपण चांगला तेलामध्ये चांगला फ्राय करून घेऊ. आणि टोमॅटो चांगला फ्राय झाला की मग हे सॉरी कांदा चांगला फ्राय झाला की टोमॅटो टाकू आपण. तर आता आपण टोमॅटो प्युरी टाकून घेऊ आणि छान असं मिक्स करून पाच मिनटं फ्राय करून घेऊ. आता छान असं तेल सुटले बघा. आता आपण मसाले टाकून घेऊ. तर आता मी टाकते इथे दोन चमचे धना जिरा पावडर, एक चमचा हळद, थोडीशी जास्त टाकते, आवरायची ना ते काढून टाकले मी. आणि इथे टाकते मी आता दोन चमचे लाल तिखट, थोडंसं वरती टाकते. आता टाका टाकू आपण छोले मसाला दोन चमचे. आता टाकू किचन किचन किंग, थोडंसं अंदाजानेच टाकते. मिक्स करून घेऊ आणि छान तेल सुटेपर्यंत आपण फ्राय करू.
आता आपण थोडंसं पाणी टाकून अजून पाच मिनटं मस्त तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेऊ. तर आता छान मसाला फ्राय झाला, आपण आता छोले टाकून घेऊ. मिक्स करून घेऊ. आता आपण मीठ टाकून घेऊ चवीनुसार. तर मी एवढा चमचा टाकत आहे आणि मिक्स करून घेऊ. आता टाकू आपण थोडीशी कसुरी मेथी क्रश करून हातावर आणि पाणी टाकून छान असं उकळी काढून घेऊ. आता आपण पाणी ओतून पाच मिनिटं शिजवून घेऊ.
लागली.
त्याला सांगायचं ना वडापाव मार्केटमध्ये भेटतं भजी वडापाव, सांग त्याला, खाऊ आपण. छान असं आपले छोल्याची भाजी रेडी आहे.
सगळ्यांसाठी आणलाय ना.
सगळ्यांसाठी नको, ते लोक उशिरा येतात. तर आपण आता याच्यावरती तडका देऊन घेऊ. तर बघा तडक्यासाठी याच्यात मी हे सिक्रेट आहे, कोण देतं नाही माहीत नाही, पण मी देते. तर आता थोडंसं तेल घेतलं, याच्यात आता आपण काय काय टाकणार आहे बघा. आता हे आपण उतरून घेऊ आणि तडका देऊ. तर आता इथे मी तेल तापत ठेवते. तर ऑलरेडी जास्त तेल झालं माझ्याकडून, त्यामुळे मी थोडंच टाकणार आहे. पाय काय दुखायला लागला
हॅलो, वडापाव घेऊन या, भूक लागली. आहे का?
आज तर ते
चालतंय, या लवकर.
आताच गेला आणि लगेच कसं येईन बरं,
काय म्हणल्या?
आताच गेला ना तो.
हा,
मग आता आपण तेल तापले लसूण टाकू.
लवकर घ्या.
आता आपण थोडं अद्रक कापून टाकले आणि आपण टाकणार आहोत थोडंसं धना जिरा पावडर, थोडंसं मसाला, छोले मसाला, थोडीशी लाल तिखट. बघा आता आपण तडका देऊ आणि आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ. तर परत आपण पाच मिनिटं ठेवून घेऊ. तर छान असा तडका दिलाय आपण, बघू शकता. आणि आता आपण पाच किंवा दोन तीन मिनिटातच आपण उकळी काढून घेऊ.
तर बघा, अशी छान अशी आपली छोलेची भाजी रेडी आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नंतर मी सर्व करून दाखवेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.